कोर्टात वागताना काही गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत, कारण न्यायालयाची प्रक्रिया शिस्तबद्ध आणि खाली दिलेल्या गोष्टी कोर्टात करू नये. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. एक, अनुशासनाने भंग टाळा. न्यायालयात मोठ्या आवाजात बोलणे, आरडाओरडा करणे किंवा इतरांना त्रास देणे टाळा. कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन, उदाहरणार्थ न्यायाधीश किंवा वकिलाबद्दल अपमानास्पद वागणूक करू नका. दोन, खोटे बोलणे किंवा दिशाभूल करणे टाळा. खोटा पुरावा देणे किंवा चुकीची माहिती देणे हा कायद्याने गुन्हा आहे. सत्य गोष्टीची लपवालपी करू नका. तीन, अनावश्यक बोलणे. विचारलेले प्रश्न नसताना स्वतःहून बोलणे टाळा. कोणतेही असे विधान करू नका जे प्रकरणाशी संबंधित नाही. चार, शिष्टाचाराचा अभाव. न्यायालय चार, शिष्टाचाराचा अभाव. न्यायाधीश, वकील किंवा न्यायालयातील इतर लोकांशी उद्धटपणे वागणे टाळा. न्यायाधीशांना योग्यरित्या संबोधा, उदाहरणार्थ सर, मॅडम किंवा संबंधित पदवीने.